कासारी नदीच्या पुराचं पाणी कोल्हापूर अणुस्कुरा राज्यमार्गावर आलं आहे. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव व पोहाळेतर्फ बोरगाव दरम्यान मोडकावट नावाच्या शेतातून गेलेल्या रस्त्याची उंची कमी आहे. त्यामुळे सुमारे शंभर मीटर इतका रस्ता पाण्याखाली गेला आहे. दोन फुटाहून अधिक पाणी रस्त्यावर आलं असून त्यात सातत्यानं वाढ होत आहे. त्यामुळे या मार्गावरील एस टी बस सेवा पूर्णतः बंद करण्यात आली आहे. मात्र या पाण्यातूनच नागरिकांचा धोकादायक प्रवास सुरू आहे. कळे पोलिसांनी बॅरिकेड्स लावले असले तरीही बाजारभोगाव, पोहाळवाडी, पोहाळे या पर्यायी मार्गाचा नागरिक वापर करीत नसल्याचे निदर्शनास आले आहे. पर्यायी रस्त्याचा तीन चार किलोमीटरचा प्रवास वाचवण्यासाठी पुराच्या पाण्यातूनच प्रवास करण्याचे धाडस प्रवासी करत आहेत. पुराचे पाणी पाहण्यासाठीही नागरिक गर्दी करू लागले आहेत. दरम्यान जांभळी व कासारी नद्यांच्या उगम क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळत असून त्यावरील पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे नागरिकांनी धोकादायक प्रवास टाळावा असे आवाहन प्रशासनानं केलं आहे.